नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, शनिवारी 1 फेब्रुवारीला माघी गणेश जयंती आहे. गणेश जयंती हा गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गणेश तत्व हे आपल्या पृथ्वीवर खूप मोठ्या प्रमाणात सकारात्मक असतात, कार्यरत असतात आणि म्हणूनच या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजाविधी करायची आहेच. त्याचबरोबर जर का आपण काही उपाय जरी केले तरी ते उपाय प्रभावी ठरणार आहेत. तर पहा, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गणपती बाप्पांना हे हिरवे मूग अर्पण करायचे आहे. यामुळे मुलांच्या सर्व समस्या, सर्व विघ्न, दुःख नष्ट होणार आहे. मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कामात, शिक्षणात अडचणी येत असतील, म्हणजे पहा, मुलांच्या कुठल्याही समस्या असू द्या, त्या समस्येसाठी प्रत्येक आईने हा हिरव्या मुगाचा जबरदस्त उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला माघी गणेश जयंतीच्या दिवशीच करायचा आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहे. सर्वात प्रथम आपण प्रत्येक पूजेमध्ये गणपती बाप्पांची पूजाही करत असतो आणि गणपती बाप्पांच्या पूजेनेच आपण शुभ कार्याला सुरुवात करत असतो. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला शक्य झाल्यास उपवास करायचा आहे, उपवास रात्री सोडायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. बघा, गणपती बाप्पांची पूजा कशी करायची आपल्या सर्वांना माहिती आहेच. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना अभिषेक घालताना तुम्ही पाण्याने अभिषेक घाला. अभिषेक करताना तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा आणि हे तीर्थ तुम्ही मुलांना आवर्जून प्यायला द्या. यामुळे देखील मुलांच्या कामात यश मिळते, मुलांची स्मरणशक्ती वाढते, मुलांच्या बुद्धीचा विकास होतो. बघा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या कुठल्याही समस्येसाठी हा अत्यंत प्रभावी आणि जबरदस्त उपाय आपण करायचा आहे. यासाठी तुम्हाला सकाळी उठून गणपती बाप्पांची अगोदर पंचोपचारे पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. शक्य झाल्यास या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांना गणपती अथर्वशीर्षाचं पठण आवर्जून करायला सांगायचं आहे. त्यानंतर हा जो उपाय आहे, हा उपाय आपण दिवसभरात तुम्ही तुमच्या टायमानुसार, सवडीनुसार केव्हाही करू शकतात. मुलं जर का मोठी असतील तर तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांकडनं करून घेऊ शकतात किंवा तुम्ही स्वतः तुमच्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. जर का आईला मासिक धर्म असेल, अडचण असेल तर घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी चालेल. सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही.
या उपायासाठी तुम्हाला 108 हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे आहे. दाणे घेताना ते अखंड बघून घ्या, किडलेले असतील, खराब असतील तर असे दाणे कोणत्याही कार्यासाठी, पूजेसाठी, उपायासाठी वापरू नये. तर बघा, तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. 108 मुगाचे दाणे एका वाटीत तुम्हाला घ्यायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर बसायला आसन घ्यायचं, स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. बघा, या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा. जास्वंदाचं फूल, 11 21 दुर्वांची जुडी, त्याचप्रमाणे गूळ खोबरं किंवा तीळ तुम्हाला अर्पण नैवेद्यामध्ये करायचे आहे. त्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक छोटासा नवीन स्वच्छ हिरवा कपडा घ्यायचा आहे. बघा, छोटासा हिरव्या कपड्याचा तुकडा घ्यायचा आहे. तुम्हाला हा तुकडा गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि तुम्हाला ज्या वाटीमध्ये आपण हिरवे मूग घेतले आहेत त्यातनं एक हिरवा मुगाचा दाणा घ्यायचा. ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा किंवा ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आणि तो हिरवा मूग आपल्याला त्या हिरव्या कपड्यावर ठेवायचा आहे. दुसरा मूग घ्यायचा, पुन्हा तुम्हाला ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आणि तो हिरव्या कपड्यावर तुम्हाला दाणा ठेवायचा आहे. असं तुम्हाला 108 दाणे 108 वेळा हातात घेऊन 108 वेळा गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुमच्या मुलाचं नाव घेऊन तुम्हाला तुमच्या मुलांच्या ज्या समस्या असतील त्या समस्या गणपती बाप्पांना सांगायच्या आहे, त्या दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. मुलांच्या मागची इडापिडा सर्व नष्ट होऊ दे, विघ्न नष्ट होऊ दे, त्यांना त्यांच्या कामात यश प्राप्त होऊ दे, शिक्षणात यश प्राप्त होऊ दे अशी प्रार्थना गणपती बाप्पांना करायची आहे. यानंतर आपल्याला ह्या हिरवे मूग किंवा हे हिरवे मूग आपल्याला गणपती बाप्पांसमोर तसेच ठेवायचे आहे. त्याची एक पोटली तुम्ही तयार करा आणि ही पोटली गणपती बाप्पांसमोर तुम्हाला तशीच ठेवायची आहे. आता संपूर्ण दिवसभर ही पोटली तुम्ही तशीच ठेवा. संध्याकाळी झोपण्याच्या वेळी तुम्हाला ही पोटली उचलून घ्यायची आहे आणि ज्या ठिकाणी मुलं झोपतात त्या रूममध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. बघा, ही पोटली आपल्याला दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायची आहे. त्यामुळे ती ठेवताना तुम्ही ती स्वच्छ ठिकाणी ठेवा. बघा, तुम्हाला गादीखाली, उशीखाली न ठेवता तुम्ही पलंगाच्या बेडच्या बाजूला खाली स्वच्छ ठिकाणी ही पोटली ठेवायची आहे.
दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला ही पोटली उचलून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तिथे तुम्हाला अर्पण करायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या मुलाचं नाव घेऊन जी समस्या असेल, जी अडचण असेल ती गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. अगदी सोपा, साधा आणि जबरदस्त असा हा उपाय आहे. हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे आणि खास करून गणेश जयंती ही सर्वात मोठी जयंती आहे. या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे आणि बुध ग्रह हा देखील बुद्धीचा देवता असल्यामुळे या दिवशी हिरव्या कलरला अतिशय महत्त्व आहे आणि म्हणूनच आपण हिरव्या मुगाच्या दाण्यांचा या दिवशी उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.